नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून आपल्या सर्वांचं थेट कोकणचा यश या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर मंडळी, उद्या आहे गणेश चतुर्थी आणि आज आमचं हे बघा पाठी डेकोरेशन चाललंय. तर आज मी तुम्हाला दाखवतो आमचं म्हणजे कोकणात आम्ही डेकोरेशन कसं करतो हे या व्हिडिओमार्फत तुम्हाला मी दाखवतो. तर आमचं डेकोरेशन कसं आहे रे आपलं डेकोरेशन? हा डेकोरेशन कसलं आहे? डेकोरेशन कसलं आहे?
डेकोरेशन कसलं आहे तर दाखवतो नंतर.
डेकोरेशन होतं पण आमच्याकडे डबल टेप नाही ना, आमच्या दुकानात डबल टेप नाही भेटणार. देवरुखला जायचं.
बाहेरून कामगार मागवले डेकोरेशन.
डेकोरेशनसाठी मदत करतोय आणखी.
आणि बस काय आहे?
बॅकग्राऊंड नाही आहे, आम्ही पेपराचे दगड बनवतोय ते आम्ही.
मग पुरं फॅमिलीमध्ये बनव.
कलर नाही आणलास तू?
आणला ना भाऊ.
कलर यानं मारायचं.
कलर काय लावलाय?
यानं बसेल ना मार्केट कलर?
कशान जास्त लावलं नाही.
नाही अरे पुढे नाही, स्प्रेड होणार तो पूर्ण म्हणजे असा
स्प्रे होतो, कलर जास्त लागतो स्प्रेला.
पेपराचे दगड.
अतिशय अनोख्या पद्धतीचं डेकोरेशन.
धर ना.
युट्यूब चॅनल तुझं आहे की त्याच आहे? अरे मराठी शब्द असे असे आहेत ना बाबा, मराठीत भरपूर काय काय शिकायला भेटतं ना. टरटर कुरकुर कुरकुर डबल मिनिंग बाबा.
आमचं डेकोरेशन लास्ट म्हणजे अगोदरच्या दिवशी, 2 दिवस अगोदर करायची गरज नाही
पुढच्या वर्षी करावं लागेल
का?
वार नाही आपलं 13 तारीख आहे ना पुढच्या वर्षी, 13 सप्टेंबर.
सप्टेंबर
अरे दादा, इकडे बघ जरा फोटोकडे.
काहीतरी अडकलं ते गाळून घ्यायला होतं. त्या पुढं अडकलं की तुम्ही येणार नाही.
जाम झाला तो परत.
कलर एका डब्यात बनवू आणि आणि कलर एका डब्यात
ते तयार करून काढून घ्यायला हवा होता.
गण्या पण मदत करतोय.
बनवू. खाली गाळ बसला असेल त्याच्या.
काही काही माती जास्त झाले.
कुठला करू तोंडात तुझ्या? तोंडात तुझ्या.
Biscuit break.
कसं कुठं कसं मारतो तू असा रेल्यावानी?
बारकाचा कलर सेम दिसतो.
आणखी दादा
हा,
बारक्याचा त्याचा कलर.
खालती थोडस मारायचं आहे दुकान.
तर काय, तर बघ ते असं प्लॅस्टिक दिसतंय ते.
तर 4 तासांनी आमचं आता डेकोरेशन फायनल टप्प्यात आहे. डेकोरेशनचं सगळं श्रेय कोणाला देऊ?
आणि सावंत.
हो मयंक शेठ, इकडं ढोल ताशाची उद्या प्रॅक्टिस चालू आहे टेबलावर उद्या.
झागमुख.
फक्त आता लाइटिंग सोडली की जरा होईल. टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ डेकोरेशन, पेपरांपासून.
पर्यावरणपूरक.
ह्याचं काम झालं ना? तो काय
थांब थांब जरा,
काय आणखी धर, हे बघ,
बस झाल्या, नको जास्त नको.
धर आता हिला. अरे इथं मध्ये
खाली सोडायचं आणि
मध्ये नाही,
गण्या काय काम नाही करत आहे.
मध्ये वाटत नाही,
डायरेक्टर आहे मी.
मध्ये वाटत नाही असं, मध्ये वेळ वाटत नाही.
<laughs>
ह्याच्यात तोरण पाहिजे होतं.
लाईट बंद कर.
लाईट बंद कर. लास्ट. ते त्या साईडला बरोबर नाही वाटत, ते वर नाही येते ती.
म्हणूनच सांगितलं होतं त्याच्या खाली बोर्ड पाहिजे.
हा बोर्ड खाली पाहिजे होता जरा.
आणि ही तोरणं कशी लावणार आहेस वरती? सगळी तोरणं खाली तिकडनंच दिसतात.
काढतो मला स्नॅप नाही काढला.
लाईट गेली.
स्नॅप काय काढतोस, लाईटच गेली बघ.
असंच काढणार.
लाईट काळोखात मध्ये चांगलं वाटतंय ना, दिसतंय काय?
चला उद्या गणपती आणूया.
जरा मागून मार. अजून एक टॉर्च मारा ना. जरा जवळ येऊन मार ना.
ए स्नॅपवाल्या काढ लवकर.
जरा जवळ येऊन मार ना.
पाखरा आले, पाखरा बाबू, डायरेक्ट कर.
ए होय, पाखरा बघ किती आली.
हा, बस बस बस.
थंडी वाजते काकी.
थंडी लागते होय.
स्वेटर घालतो आज.
हो, मस्त आला बिना लाईटीचं.
थंडी लागली, थंडी लागली काय?
मस्त आला.
मग अजून एक टॉर्च.
अरे बाबा, तिकडे लाईट लाव.
पाखरा आले बाबू, पाखरा आले.
तर फायनली डेकोरेशन पूर्णपणे झालेलं आहे आमचं. जवळजवळ आत्ता 12:15 वाजलेत. स्टार्टिंग आम्ही केलेलं 5 वाजता. आत्ता कुठे पूर्ण आमचं डेकोरेशन फायनल झालं. तर डेकोरेशनला आम्हाला एवढे सगळे मदतीला होते गण्या. तर मंडळी, आजचा आपला डेकोरेशनचा व्लॉग आपल्याला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हा हा.
भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओत.
हा.